नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर नवरात्रीमध्ये उपवासासाठी सारखी साबुदाणा भगर खाऊन कंटाळा येतो, तर असे आपण पौष्टिक असे पराठे करणार आहोत शेपूचे भाजीचे. खूप छान लागतात, दह्यासोबत तर एकच नंबर लागतात. चला व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी शेपूची भाजी घेतलेली आहे, बारीक स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये भगरीचे पीठ टाकलेलं आहे एक वाटी आणि अर्धी वाटी साबुदाण्याचे पीठ टाकलेलं आहे आणि नंतर टाकलेलं आहे मिरची बारीक करून टाकलेली आहे मिक्सरला, ओबडधोबड बारीक करायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. आणि अगोदर आहे ना पाणी न टाकताच आहे ना असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने, कारण की आपली भाजी ओली असते ना आणि धुतलेली देखील असते ना, त्यामुळे असं हातानेच अशी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर लागेल तसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. जसं आपण कोथिंबीरचं वड्यांचं पीठ मळतो ना त्याच पद्धतीने असतं हे. यामध्ये जिरे वगैरे काहीच नाही टाकायचे, फक्त मिरची आणि मीठ टाकायचं आहे. बघू शकता असं मिक्स करून घ्यायचं आहे, ते बरोबर पाणी सुटतं भाजीला ना. तर नंतर लागेल तसं आपण पाणी टाकूया आणि पीठ मळून घ्यायचं आहे. असे पीठ असंच ओलं ओलं व्हायला लागलेलं आहे ना, तर आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकायचं आहे. आणि नवरात्रीमध्ये खूप असे धावपळ असते, दिवाळीचा वगैरे आवरावं लागतं ना, तर भूक लागते, त्यासाठी ना पराठ्याने एकदम मस्त असं पोट भरल्यासारखं वाटतं. असं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने असं पराठ्याचं पीठ जसं आपण करतो ना त्या पद्धतीने असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि 5 ते 6 मिनटं असं तसंच ठेवून द्यायचं आहे पीठ मळून. तुम्ही यामध्ये ना थोडंसं तेल किंवा तूप देखील टाकून असं मळू शकता. अशा पद्धतीने आता पीठ मळून झालेलं आहे ना, तर आपण गॅसवर आहे ना तवा तापण्यासाठी ठेवून देऊया. आणि छोटे छोटे गोळे करायचे आहे, अशा पद्धतीने गोळे करायचे आहे. आणि पोळपाट लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ टाकायचं आहे आपल्याला भगरीचे इथे.
आणि अलगद लाटायचं आहे. थोडंसं जास्त दाबल्यानंतर त्याला चिरा पडतात. चिकट असताना साबुदाण्याचे पीठ त्यामुळे खाली चिटकू शकते ना, त्यासाठी ना पीठ लावायचे. तुम्ही याला तेल देखील लावू शकता. असे छोटे छोटे पराठे करून घ्यायचे आणि तवा तापवण्यासाठी ठेवून दिलेला आहे ना. तर आता तवा देखील तापत आलेला आहे आणि आपला पराठा देखील असा लाटून झालेला आहे. तुम्ही ना याला झाकण ठेवून गोल पण करू शकता, पण मी नाही केलं. मी अशाच पद्धतीने तव्यावर टाकून देणार आहे आणि भाजून घेणार आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी तूप लावत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही शेंगदाणा तेल देखील वापरू शकता. आणि दोन्ही बाजूनी ना असं गॅसवर असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता भाजून झालेलं आहे एका बाजूने उलटणीने. परत एकदा तूप सोडायचं आहे आणि शेकून घ्यायचं आहे कमी गॅसवर. आणि खरपूस भाजून घ्यायचे. खूप छान होतात असे पराठे. आणि यामध्ये आपल्याला जर उपवास नसेल ना तर यामध्ये आपण नाचणीचं पीठ देखील टाकू शकतो. जसे आपण थालीपीठ वगैरे करतो ना मिक्स पिठांचे, त्या पद्धतीने देखील पीठ टाकू शकतो. आणि असे खरपूस भाजून घ्यायचे आहे दोन्ही बाजूने आणि खूप छान लागतात गरम गरम पराठे. राहिलेल्या पराठा देखील अशाच पद्धतीने मी करून घेतलेले आहे आणि दह्यासोबत खूप छान लागतात. असा माझा हा आजचा नाश्ता होता. कसे वाटले शेपूचे पराठे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि दिवाळीची धावपळ चालू झालेली आहे ना, तर भांडे घासायला सुरुवात केलेली आहे मी. असे एवढे भांडे घासून असे व्यवस्थित सुकवण्यासाठी ठेवलेले आहे बाजीवर. आणि फक्त कॉटमधलेच भांडे घासलेले आहे मी. अजून दिवाळी काढायची आहे, पण जसा जसा वेळ मिळेल ना तसं तसं आवरून घेत आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी भांडे घासून उन्हामध्ये सुकवण्यासाठी ठेवलेले आहेत. हे फक्त कॉटमधले भांडे होते आणि अजून किचन आवरायचं राहिलेलं आहे. बाकी सगळे घर आवरायचे राहिलेले आहे. मी फक्त आहे ना कॉटमधले भांडे घासून ठेवले, म्हणजे तेवढाच आपला ताण कमी होतो. थोडे भांडे राहतात मग फक्त किचनमधले रेग्युलर वापराचे भांडे. अशा पद्धतीने माझं आजचं रुटीन होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.